नमस्कार मित्रांनो, मी सूरज जोरकर तुमचं स्वागत करतो सूरज जोरकर या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांची मी माफी मागतो की गेले 4-5 महिने मला एकही ब्लॉग टाकता आला नाही किंवा कोणतीही व्हिडिओ आपल्या चॅनलवर नाही पडली. काही कारणामुळे व्हिडिओ बनवता आले नाहीत. पण ह्या गणपतीच्या दिवसापासून आपण आपल्या नवीन गोष्टींना सुरुवात करतोय आणि ही गणपतीची पहिली व्हिडिओ. तर आज गणपती आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी आले आहेत आणि कोकणातला गणेशोत्सव काय असतो हे तुम्हाला काही वेगळं सांगायला नको. तर हा गणेशोत्सव आज पुढचे 5 दिवस चालू होणार आहे. तर खूप आनंद आहे. तुम्ही माझ्या चेहऱ्यावर आनंद बघू शकता की किती आनंद झाला आहे ते. तर आता वाजले जवळजवळ सकाळचे 7:30 7:45 झाले आहेत. खरं तर पाऊस पण येऊन जाऊन आहे, मध्येच ऊन येतं आहे. तर सगळ्यात आधी आता आपण गणपती आणायला जाऊया, कारण बाकीच्यांनी गणपती आणले होते, आपण आणला नव्हता. तर आधी आपण आता आणायला जाऊया. विनायकचा फोन आलेला, तर आता बघूया विनायक आला की त्याच्या गाडीतून आपण गणपती आणायला जाऊया. आणि मग पुढे जे काही दिवसभरात होईल ते तुम्ही मागच्या वर्षीचे जर माझ्या व्हिडिओ बघितले असतील गणपतीच्या, तर तुम्हाला समजलं असेल की दिवसभरात किती मजा मस्ती आणि धमाल असते या गणपतीच्या दिवसांमध्ये. आणि ही कोकणातली मजा मस्ती आणि धमाल तुम्ही नक्की अनुभवा. आपल्या चॅनलला सुद्धा लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चलूया आजपासून आपल्या या नवीन पर्वाची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, अशा प्रकारे तयारी झाली आहे गणपतीची, सगळं डेकोरेशन वगैरे पण फायनल केलंय आणि विनायक आलाय न्यायला. तुम्ही तर गेल्या वर्षीचे ब्लॉग बघितले असतीलच, तर तुम्हाला माहिती आहे या 2-3 वर्ष आता विनायक आणि मी गणपती आणायला जातो. तर आमच्यासोबत गोली पण असते, तर आपली छोटी गोली सुद्धा आली आहे आणि आमचा दाद्या पण आलाय. तर यावर्षी एक मेंबर आमचा वाढलाय. आता चाललोय, 5 मिनिटात पोहोचू आम्ही आपल्या विलास काकांच्या इथे गणपती जिथे आपला आणतो आपण दरवर्षी. तर चला, उत्सुकता तर भरपूर आहे, चला गणपती आणायला जाऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले विलास काकांच्या इथे आपला गणपती जिथे येतो तिथे त्यांच्या मूर्तिशाळेच्या इथे आपण आलेलो आहे. हे माझ्या मागे बघू शकता, ही विलास काकांची मूर्तिशाळा आहे गणपतीची. तर विनायकचं थोडं काम आहे, तर तो जरा 2 मिनटं पुढे गेला आहे, तोपर्यंत तर म्हटलं आपला ब्लॉग बनवून घेऊया. तर आता आपला गणपती बाप्पा कुठे आहे ते आपण बघूया तिथे आणि पूजा करूया आणि मग आपल्या घरी निघूया. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटेल ना हे मला ह्या वर्षी नक्की सांगा, कारण ह्या वर्षी भरपूर मजा आहे. जशी तुम्ही गेल्या वर्षी पण बघितली आहे, त्याच्या आदल्या वर्षी पण बघितली आहे. आणि गणपतीचे हे दिवस खरंच प्रत्येक मुंबईकरासाठी आतुरता असते. तर यावर्षीसुद्धा आपण हे दिवस जगणार आहोत. तर चला, आपला लाडका बाप्पा आपण घेऊन येऊया.
मित्रांनो, खूप घाई गडबड आहे, कारण तुम्ही समजू शकता घरात कमी माणसं असल्यावर जरा घाई गडबड असतेच. तर अशा प्रकारे आता गणपती आले आहेत आणि सगळी पूजा वगैरे आम्ही करून घेतली आहे. आता आपली घरची आरती करूया आणि मग सार्वजनिक गावाची आरती होती ती पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. तर चला आधी आपण पूजा करूया, आरती करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता सार्वजनिक गावची आरती स्टार्ट होईल. जवळजवळ 11:30-12 झाले आहेत आणि पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे, तरी पण आता त्यातनं त्यात मार्ग काढत आम्ही चाललोय. बघूया आता कुठून आरती स्टार्ट झाली आहे ती. आणि बघू शकता ह्या अशा प्रकारे आम्हाला आता उलाढाल करायला लागते आरतीला पण जायची. तर चला, हीच तर मजा असते कोकणातल्या गणेशोत्सवाची. तर मित्रांनो, 4 आरत्या झालेल्या आहेत, आम्ही बहुतेक आता लेट आहे. बघूया आता आपल्या रमेश दादाच्या घरची आरती चालू आहे, तिकडे जाऊया. 2-3 गणपतीच्याच आरत्या झालेल्या आहेत. तर आता चला पुढे जाऊया, आता बघूया कुठली कुठली आरती भेटते. पावसामध्ये असंच असतं. मित्रांनो, कोकणातली जी मजा असते ना गणेशोत्सवाची ती तुम्ही बघू शकता. आता छत्र्या खूप कमी आहेत पण हा प्रकार बघा आता, हे असं काहीतरी करून आता आरत्या पूर्ण करायच्या आहेत. तर अशा प्रकारे आता वरच्या आळीच्या 3-4 घरातल्या आरत्या झाल्यात आणि आता इथून मधली आळी चालू होईल. तर चला, पाऊस तर चालूच आहे पण आरती पण चालू आहे आणि हीच मजा असते खरं तर गणपतीची आणि कोकणातल्या गणेशोत्सवाची. तर ही मजा पण तुम्ही ब्लॉगमध्ये बघणारच आहात पुढे. तर चला आरती कंटिन्यू करूया.
तर मित्रांनो, आता मधली आळी स्टार्ट झाली आहे. कोकणातली लहान मोठी घरं, त्याच्यामध्ये ॲडजस्ट प्रत्येक माणसाला करून कोकण आपला गणेशोत्सव साजरा करत असतो. तुम्ही बघू शकता पाऊस कंटिन्यू चालू आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा आरतीची मजा घेत आहेत मुलं. माझ्या मागे बघू शकता आता जितूच्या घरी जायचं आहे. तर चला आरती कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मधल्या वळीपर्यंत येऊन पोचलोय. तर आता माझ्या घराची आरती सुद्धा चालू होईल थोड्या वेळात. तर आपण तयारी करायला जाऊया आधी आणि मग बाकीच्या पुढे खालची वळी चालू होईल तिथून पुढे आणि तिकडच्या आरत्या कंटिन्यू होतील. तर चला आपण जाऊया तयारी करायला. मित्रांनो, आरती चालू करून जवळजवळ 2 तास झालेत आणि आता आम्ही खालची वळी चालू होते. निलेश दादाचं घर आहे, इथून खालची वळी चालू होते. तर चला आता खालच्या वळीला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता गावातल्या सगळ्या आरत्या संपल्यात आणि एक शेवटची महाआरती बाकी आहे जी दीपेशच्या घरी होते. तिथे गौरीसुद्धा येते, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेलच. तर आता ही शेवटची महाआरती दीपेशच्या घरी होईल आणि मग महाप्रसाद होईल. मग आपण पुढे बघूया काय करायचं आहे ते आज दिवसभरात. तर चला आता महाआरती आपण चालू करूया.
मित्रांनो, अशा प्रकारे आता गावातल्या सगळ्या सार्वजनिक आरत्या झालेल्या आहेत आणि आमच्या गावची छोटी गँग. तर चला आता जेवायला जाऊया. पहिला उपवास सोडून घ्यायचा, जेवायचं आणि मग बाकी दिवसभरात जे काय होईल ते पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. तर चला आधी घरी जाऊया आपण. तर मित्रांनो, मगाशी तुम्हाला एक गोष्ट दाखवायला विसरलो. तर हे मोदक गणपतीतला आपला आवडीचा विषय, म्हणजे सगळ्यांचाच आवडीचा विषय असतो. तर आईंनी आणि वहिनीने असे स्पेशल मोदक बनवून ठेवलेले, तर या मोदक खायला. मित्रांनो, अशा प्रकारे आता दिवसभर तर पाऊस होता खूप, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी जाणं येणं चालू होतं पावसातूनच. त्याच्यामुळे ब्लॉग कंटिन्यू नाही करता आला. तर आता रात्रीचे जवळजवळ 10 वाजले आहेत आणि आज गणपती नाचवण्याचा पहिला दिवस आहे. जर तुम्ही मागच्या 2-3 वर्षाचे ब्लॉग जर बघितले असतील तर तुम्हाला माहिती आहे की गणपती आम्ही कशा प्रकारे नाचवतो प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन. तर आता सध्या आम्ही एक एक जण मंदिरामध्ये जमा करायला सुरुवात केली आहे. बघू शकता आपले 7-8 जण जमले आहेत, अजून बाकीची मुलं हळूहळू येतील पुढे. तर चला आता आपण आपली गणपती नाचवण्याची कोकणातली परंपरा चालू करूया. तर गणपती बाप्पा! मित्रांनो, अशा प्रकारे आता गणपती नाचवण्याचा पहिला दिवस आहे आणि आम्ही आता आमची सगळी मंडळी तुम्ही बघू शकता, आमचे धामणी ग्रामस्थ आणि आमची सगळी तरुण मंडळी जमलेली आहेत. तर याच्या पुढचे दुसरा, तिसरा, चौथा दिवस आम्ही पूर्ण 5 दिवस गणपती नाचवणार आहे आणि हा ब्लॉग तुम्ही नक्की एन्जॉय करा. कोकणातली ही जाखणी नृत्याची परंपरा कशी असते ती. तर चला आपण सुरुवात करूया. गणपती बाप्पा!
कविता महापुण्यराशे नमस्कार माझा. श्री गुरु ज्ञानेश्वरांचे. वसुदम वसुदम देवम देवम कंसाच्या अनुरे मर्दनम. देवादिमायेच्या बालका, माझे वंदन विश्वाच्या गणनायका, तुला प्रथम पूजेचा मान विघ्न विनायका. माझे वंदन विश्वाच्या विघ्न विनायका, तुला प्रथम पूजेचा मान गणनायका. बालका ओ या सृष्टीच्या तू बालका.
देवाची मायेच्या बालका, माझे वंदन विश्वाच्या विघ्न विनायका.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता जरा पाऊस पण थांबलाय आणि आता जवळजवळ रात्रीचे 12 साडेबारा वाजत आले आहेत आणि बारी आमची चांगली रंगात आली आहे. बघू शकता आपली पब्लिक. तर आता आपण आपल्या रमेश दादाच्या घरी चाललोय आणि पोरांनी काय काय प्रयत्न करून आपली बारी चालू ठेवली आहे. तर तुम्ही पण असाच ब्लॉग पुढे कंटिन्यू बघा, स्किप करू नका.
असे रिद्धी सिद्धीच्या वराला दोन दिवसाने पाहुना आमच्या ये घराला, हेच मागणे बाप्पा लंबोदराला, महेच सांगणे त्या गौरी हराला.
तर मित्रांनो, आता जवळजवळ रात्रीचे 1:30 वाजत आले आहेत आणि चहाचा मस्त घोट घेऊया. आता वर बघू शकता पाऊस पण चालू झालाय रिमझिम, तरी आपल्या पोरांचा जोश काही कमी नाही झालाय. तर बघूया अजून किती वाजतात ते. तर या चहा प्यायला. आप्पा किती मार. मित्रांनो, पाऊस कमी झालाय आणि 7-8 घरं नाचून झाले आहेत. आता मधल्या आळीला आलोय. आता इथे 4 ते 5 गणपती आहेत, ते आम्ही इथेच मध्येच रस्त्यावर नाचवणार आहे. बघूया पाऊस नाही आला तर भरपूर बारी पुढे रंगणार आहे आणि आपली पोरं पण तयार आहेत, मस्त मजा करतायत. तर गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा पहिला दिवस संपला आहे आणि आता जवळजवळ रात्रीचे 3:30 वाजले आहेत. पहिल्याच दिवशी खूप मोठं जागरण झालं आहे. आता बाकी दुसऱ्या दिवशी पुढच्या ब्लॉगमध्ये. तर ही व्हिडिओ मी इथेच संपवतो. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसुद्धा लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.